चला मी आता ब्लॅक कॉफी घेत आहे. हा माझा स्कूलमेट चाइल्डहुडचा आमचं गेट टुगेदर झालं होतं त्यातला कप पी आहे ब्लॅक कॉफी. घेत सगळी मजा घेत घेत करूया रेसिपी. मस्तपैकी आंब्याचं झाड, नारळाची झाडं. चला मी अंगणात आलेली आहे. आज तुम्हाला मी माझं अंगण दाखवत आहे. खूप घाण झालं. सगळ्यात मेहनतीचं काम म्हणजे अंगणातील चूल पेटवून घेणं. हे आहे माझं चूल अंगण. अगदी आवड आहे म्हणून ओटा करून त्याच्यावर चूल केलेली आहे. मला उभरता येऊन किचन काम करता यावं याच्यासाठी. आणि मी तुम्हाला याच्यावरच आज दाखवणार आहे गावरान पद्धतीचं माझ्या स्टाईलचं चिकन. आधी चूल पेटवून घेते, नंतर रेसिपी दाखवते. हे आता मस्तपैकी भांड्याला लावून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये मी घालत आहे तीन पळ्या तेल आणि चिकन मॅग्नेट केलेलं आहे. मी एक ते दीड तासापूर्वी मी चिकन घेतलं होतं, त्याला स्वच्छ धुवून साफ करून त्याला हळद, मीठ, अद्रक पेस्ट लावून घेतली. कोथिंबीर, थोडासा पुदिना चिरून त्याला टाकलेला आहे आणि आता हे मॅग्नेट झालेलं आहे. आपण त्याच्यामध्ये आता थोडंसं तमालपत्र टाकूयात. फ्लेवरसाठी विल दोन मसाला विलायच्या, दोन साध्या विलायच्या आणि अद्रक. त्याचा फ्लेवर उतरला की काढून टाकायचं. आणि ही कांदा खोबऱ्याची पेस्ट करू. याचा कच्चापणा थोडासा, फार पण नाही भाजायची गरज, याचा कच्चापणा दूर झाला आपण टाकून घेऊया. मी आता याच्यामध्ये पाणी टाकणार नाही, जवळपास त्याला अंगचंच पाणी सुटू देणार आहे. आता मस्तपैकी याला झाकून ठेवायचं आहे. अंगच्या पाण्यावर याला सुटतंय. आणि हे खोबरं आणि कांदा भाजून घेणार आहे चुलीत. छान जाळ लागलेला आहे. मी आता याच्यात पाच विलायची, बडीशोप, कसुरी मेथी, थोडासा पुदिना आहे म्हणून टाकला, नाही टाकला तरी चालेल. आणि मी वरून परत कोथिंबीर टाकणारच नाही आहे. आणि ही भरपूर सारी कोथिंबीर.
व्यवस्थित एकदम बारीक वाटून घेणार आहे आणि पाणी टाकल्यानंतर शिजतानाच टाकून देणार आहे आळणी चिकनमध्येच. आपलं गरम झालेलं आहे आणि आता मस्तपैकी असं पाणी सुटलेलं आहे. हे बघा, छानपैकी पाणी सुटलेलं आहे. आता मी त्याच्यात हे पाणी ओतत आहे. मी आता हे पण पाणी टाकून घेत आहे. आणि जे मी आता बडीशोप, कोथिंबीर सगळं वाटण घेऊन पाणी टाकून परत यात टाकत आहे. चुलीत चुलीत भाजून घेतलेलं आहे. चार कांदे, दोन लसणाचे गड्डे आणि खोबरं वाटून टाकणार आहे आता आणि थोडेसे फुटाणे वाटून घेणार आहे. आता मस्तपैकी आपली भाजी शिजलेली आहे. आता आपण फोडणीची तयारी करूयात आणि काढून ठेवूया थोडंसं आमच्या तेजूसाठी. तेजू तिखट खात नाही. आणि मस्तपैकी याला फोडणी देऊया. मी ते कुठून मी आता लोखंडाची कढई वर वरती ठेवून घेतलेली आहे आणि मी आता याच्यात पेस्ट केलेलं कांदा, लसूण भाजलेला चुलीत कांदा, लसूण, खोबरं, थोडेसे फुटाणे. अंधार झाला त्याच्यामुळे थोडी बेजारी होत आहे. आपण आता तेल सुटूस तर मसाला परतून घेतला आहे. यात थोडंसं मसाल्यापुरतं मी मीठ घालत आहे. तुमच्या क्वांटिटीनुसार मीठ घाला, चवीप्रमाणे मीठ घाला. आणि हे माझं विकत्रीचं काळं तिखट आहे, लाल तिखट आणि घरकुल मसाला. आमच्यात यावर्षी लग्न झाल्यामुळं तिखट करायचं नाही आहे, तिखट एवढं तिखट नाही म्हणून थोडंसं जास्त घेत, दोन चमचे मोठे घेतलेले आहेत. आपण आता हा मसाला या मटणामध्ये घालून घेणार आहोत.
आता याला आपण छान उकळी मारून घेणार आहोत. आपला का सुंदर असा रसा आणि भाजीला आता एक चांगली उकळी तयार झालेला आहे आपलं माझ्या स्टाईलचं चिकन. पैकी आपलं कड आलेलं आहे, मस्तपैकी आपलं चिकन शिजलेलं आहे आणि मस्त तरीवालं किचन चिकन झालेलं आहे. माझ्या स्टाईलचं झणझणीत गावठी चिकन, एडं वाकडं माझं. हां बस. ही आहे आपली माझ्या स्टाईलची मराठमोळी चिकन चुलीवरची थाळी. ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी चुलीवरचीच भाकरी आहे आणि सूप पीस, इंद्रायणी तांदळाचा भात, मस्त चुलीवरचं चिकन गरमागरम गरमागरम खाऊन बघ बरं बाळा कसं झालं आहे. कशी झाली आहे? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.